नमस्कार, मेजवानी घरची चवमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बोंबीलची भाजी कशी करायची हे दाखवणार आहे. हे बघा, हे बोंबील आहे, हे भाजून ठेवलेले आहेत मी आणि आता हे जरा पाण्यात घातले कारण त्याची खवलं वगैरे निघतील. हे बोंबील घेतलेले आहेत. हा कांदा चिरला मी 4, टमाटर, कोकमं, 2-3 मिरच्या, घरचा होममेड मसाला, चवीनुसार मीठ आणि आपल्याला थोडंसं बदबदीत करण्याकरता आणि त्याच्यामध्ये रस होण्याकरता बटाटा घेतलेला आहे. पण तो मी बटाटा साल वगैरे काढलेला नाही, हा बटाटा सालीसकट घेतलेला आहे. बटाट्याची साली आपल्याला ह्या चवीला लागतात आणि रशामध्ये त्याचं छान चव उतरते. तर आता आपण मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे बघा आणि हे तापलेले आहे. आता आपण हे चांगलं कांदा परतून घेऊ. हे बघा, आता हे मिरची आणि कांदा आपण परतून घ्यायचे. हे बघा, हे असं कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आणि याच्यात थोडा आपण बटाटा घालूया. बटाटा सुद्धा कांद्याबरोबर भाजला जाईल. एकच बटाटा घेतलेला आहे आपण. हे बघा, आपला कांदा आता थोडा परतलेला आहे आणि बटाटा सुद्धा आता थोडासा परतून झालेला आहे. तर हे बोंबील आपण मी धुवून याच्यामध्ये घालते कांद्यामध्ये, ते सुद्धा तेलामध्ये परतले जातील. हे बघा, आता आपण त्यामध्ये टमाटर घालून घेऊया आणि हा आपला घरचा होममेड मसाला आहे, 2-2.5 चमचे घेतलेले आहेत. आणि आता याच्यात थोडंसं आपण चवीनुसार मीठ घालायचं. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. मी मुद्दामच जरा गरम पाणी घेतलेलं आहे कारण ते लवकर शिजलं जातं आणि थंड पाण्याने जरा वातड होतं. तर थोडंसं आपण गरम पाणी घालू. नंतर आपल्याला बदबदीत करायची आपल्याला. आणि ह्याच्यात आता मी थोडं मध्यम आचेवर असं झाकून ठेवणार आहे, म्हणजे चांगलं शिजलं जाईल. झाकण टाकलेलं आहे त्याच्यात आणखी. हे बघा, तर झाकून ठेवते. बारीक केले मी गॅस, तर हे जरा झाकून ठेवले चांगलं शिजण्याकरता.
हे बघा, आता आपलं हे जरा वाफ दिली मी. त्याच्यात जरा पाणी घालायचं आपल्याला अजून, कारण काय भाकरीबरोबर थोडंसं भाताबरोबर आपल्याला खाता आलं पाहिजे. बोंबील बऱ्याच प्रकारचं आपल्याला करता येतं. जरा वाटण घातलं ना की आणखी छान होतं असं, पण आपल्याला थोडंसंच घालायचं आहे. तर हे मी थोडंसं आता मिक्स होण्यासाठी, आता बटाटा पण शिजला पाहिजे थोडासा. तर हे मी गरम पाणी घातलेलं आहे. तर हे एक 10 मिनटं चांगली वाफ द्यायची मध्यम आचेवर. आता आपली 10 मिनटं झालेली आहेत. आपण बघूया कशी आता बोंबील बटाट्याची लपथपीत भाजी कशी झाली आहे. तर हे शिजलं आहे का पाहूया. हो, बटाटाही छान शिजलं आहे आपलं. हे बघा, असं दाबलं फुटलं होतं. बोंबीलचा प्रश्नच नाही, शिजलं आहे चांगलं. आता आपली बोंबील बटाटा खाण्यास तयार आहे. आता ही तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.